भारतातील शेळ्यांच्या जाती आणि त्यांची वैशिष्ट्ये. भारतात विविध प्रकारच्या शेळ्यांच्या जाती आढळतात, ज्या त्यांच्या दूध, मांस आणि कातडीच्या गुणधर्मांसाठी ओळखल्या जातात. चला, काही प्रमुख भारतीय जाती आणि त्यांची वैशिष्ट्ये पाहूया. 1. जमनापारी. ही जात प्रामुख्याने उत्तर प्रदेशातील गंगा, यमुना आणि चंबळ नद्यांच्या खोऱ्यात आढळते. ही जात तिच्या उत्कृष्ट दूध आणि मांस उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. वैशिष्ट्ये: या शेळ्या उंच, दणकट आणि चपळ असतात. त्यांचा रंग पांढरा किंवा पिवळसर असतो. उत्पादन: नर शेळीचे वजन 60 ते 90 किलो आणि मादीचे 50 ते 60 किलो असते. एका वेतात 305 दिवसांत ही शेळी 600 लिटरपर्यंत दूध देऊ शकते. 33% शेळ्या एकावेळी दोन पिल्लांना जन्म देतात. 2. बारबरी. उत्तर प्रदेशातील इटावा, आग्रा, मथुरा, अलीगड या भागांत ही जात मोठ्या प्रमाणात आढळते. ही जात तिच्या जास्त दूध उत्पादनासाठी ओळखली जाते. वैशिष्ट्ये: ही शेळी बुटकी असते आणि तिचा रंग पांढरा असतो, ज्यावर काळे ठिपके आढळतात. उत्पादन: नर शेळीचे वजन 40 ते 50 किलो आणि मादीचे 35 ते 40 किलो असते. 15 महिन्यांत दोन वेत देण्याची क्षमता असून एका वेतात दोन किंवा तीन पिल्लांना जन्म देते. ही शेळी दररोज 1.5 दशांश ते 2 लिटर आणि एका वेतात 250 ते 300 लिटर दूध देते. 3. ब्लॅक बेंगाल. या जातीच्या शेळ्या पश्चिम बंगालमध्ये आढळतात आणि त्यांच्या उत्कृष्ट मांसासाठी त्या ओळखल्या जातात. वैशिष्ट्ये: या शेळ्यांचा रंग काळा किंवा तांबडा असतो. त्यांची कातडी मऊ असल्याने परदेशात तिला खूप मागणी आहे. उत्पादन: एका वेतात दोन किंवा तीन पिल्लांना जन्म देण्याचे प्रमाण जास्त आहे. शेळीचे सरासरी वजन 15 किलो असते. 4. अजमेरी सिरोही. ही जात राजस्थान आणि आजूबाजूच्या भागांमध्ये आढळते. ही मांस उत्पादनासाठी एक उत्तम जात मानली जाते. वैशिष्ट्ये: या शेळ्या मजबूत बांध्याच्या आणि मध्यम आकाराच्या असतात. त्यांचा रंग फिकट तपकिरी असून त्यावर गडद तपकिरी रंगाचे ठिपके असतात. त्यांची शिंगे मागे वळलेली असतात. उत्पादन: नर शेळीचे वजन 50 किलो तर मादीचे वजन 25 किलो असते. 5. उस्मानाबादी. या शेळ्या महाराष्ट्रातील उस्मानाबाद भागात आढळतात. त्या त्यांच्या मोठ्या आकारामुळे आणि चांगल्या मांसासाठी प्रसिद्ध आहेत. वैशिष्ट्ये: यांचा रंग मुख्यत्वे काळा असतो, पण पांढरा किंवा तांबडा रंगही आढळतो. त्यांची शिंगे मोठी असतात. 6. बेरारी. महाराष्ट्राच्या विदर्भातील वऱ्हाड भागात या शेळ्या आढळतात. दुग्धोत्पादनासाठी ही जात चांगली आहे. वैशिष्ट्ये: या शेळ्या उंच आणि गडद रंगाच्या असतात. त्यांची शिंगे लांब, मागे वळलेली आणि टोकदार असतात, तर कान लांब आणि लटकणारे असतात. उत्पादन: वयस्क बेरारी मादीचे वजन साधारणपणे 35 ते 40 किलो असते. त्या दररोज सरासरी 600 ग्रॅम दूध देतात. तुम्हाला.